जरांगे पाटलांचा आता मिशन मुंबई 20 जानेवारीपासून आझाद मैदानावर आमरण उपोषण, तर उपोषण करण्याची वेळ येणार नाही, सबुरीचा मुख्यमंत्र्यांचा सल्ला. अंतरवाली सराटी ते मुंबई जरांगे पाटील पायी प्रवास करणार, 3 कोटी मराठा मुंबईत धडकणार, बीडमधल्या सभेतून सरकारला थेट इशारा. येवल्याचं येडपट बावचळलं, मराठा आरक्षण मिळू द्या कचका दाखवतो, मराठा आंदोलक जरांगेंचा भुजबळांवर हल्लाबोल, तर कोल्हे कुईला दाद देत नाही, भुजबळांचा पलटवार. मराठा आरक्षणावरील क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं स्वीकारलं, 24 जानेवारीला होणार सुनावणी, याचिकाकर्ते विनोद पाटील यांची माहिती. महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर 29 डिसेंबरला दिल्लीत बैठक, मेरिटच्या आधारावर जागा वाटप होणार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची माहिती. तुरुंगवास पत्करेल पण माफी मागणार नाही, हक्कभंगावरून ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंचा माफी मागण्यास नकार, नीलम गोरेंना संस्कृतमध्ये दिलं लेखी उत्तर. सिंचन घोटाळ्यामुळे अजित पवार भाजपसोबत, जयंत पाटलांचा अप्रत्यक्ष दावा, तर 70,000 कोटी दाखवा, निम्मे तुम्हाला देतो, दादांचा पलटवार. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये येण्यास उत्सुक, भाजप खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा मोठा दावा. राज्यात कोरोनाचा धोका वाढला, सक्रिय रुग्णसंख्या 53 वर, तर देशातील रुग्णसंख्या 3,000च्या वर, 6 जणांचा मृत्यू झाल्यानं चिंता वाढली. आणि भाजपच्या संकल्प रथापुढे कांदा टाकत शेतकऱ्यांचा संताप, नगरमध्ये कांदा निर्यात बंदीचा निषेध, तर गरजेच्या ठिकाणी खरेदी केंद्र सुरू करणार, केंद्रीय मंत्री कराड यांची माहिती.